रुद्रा काय पॅकिंग करते?
मी कणी धूप पॅकिंग करते.
ओके, किती रुपये विक्रीचा आहे तो?
दहा रुपयाचा.
ओके, कशी करते बघूया आम्ही आता पॅकिंग.
हे दहा ग्रॅम आहे.
दहा ग्रॅम घेत आहे का?
हां, हे बघा, असे ठिकाणी भरायचं आपल्याला.
ओके, दाखवा आम्हाला कसे कसे भरताय तुम्ही.
हे असं करायचं, परत हे हळू घालायचं न पाडता.
ओके, नाही पडता घालायचं. ओके
मग इथं झिरो होतं. मग ह्याच्यातला कणी धूप ह्याच्यात घालायचा.
ओके, टेन ग्रॅम घेत आहे.
टेन ग्रॅम ना, हम्म, दहा. मग दहा असं करायचं.
हां
मग हे उघडला, ह्याच्यात असं धरून नीट कराय नीट घालायचं.
हां हां हां
हा, हे ठेवल्यावर, फक्त हे ठेवल्यावर का कागद कधी मायनस पडलं नाही पाहिजे.
नाही मायनस पडणार बाळ. हां,
म्हणजे कागद ठेवल्यावर फक्त.
कागद ठेवलं मायनस नाही पडलं पाहिजे, बरोबर आहे. मग वजन कमी होऊ शकतं ना.
हा, कागद उचलल्यावर मायनस पडत.
कागद उचलले मायनस पडते, बरोबर आहे. सो रुद्रा कणी धुपाचं पॅकिंग करते आहे.
हे वजन तुम्हाला पाठीमागं दिसतंय.
हो, दिसते दिसते, क्लिअर दिसते.
हे झालं दहा ग्रॅम. उचलून घ्यायचं आणि ह्याच्यात टाकायचं.
ओके, जरा पट्टी दाखवा बघू कशी झाली पट्टी. ओके, ही सहा नगाची पट्टी आहे ना?
हा.
One two three four five six. Okay, ठेवा पाठीमागे.
हम्म.
ओके, चलेगा. ओके.